चला, पुन्हा एकदा आपलं या फिट विथ मी या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी Malan Mane. पहा, निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी सकस आहार आणि व्यायामाची गरज असते. मग बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ताडासन याचे फायदे काय आहेत आणि ते कसं करायचे ताडासन याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर बघा, ताडासनामुळं काय होणार आहे, तर आपले शारीरिक आणि मानसिक संतुलन पण राहण्यासाठी मदत होणार आहे. ताडासनामुळं आपले जे ओटीपोट आहे या ओटीपोटाचे स्नायूसुद्धा बळकट होणार आहे. ताडासनामुळं आपली ऑक्सिजनची जी पातळी आहे ही पातळीसुद्धा चांगली राहण्यासाठी मदत होणार आहे. लहान मुलं असतात बघा, तर त्यांच्या लहान मुलांच्या शारीरिक वाढीसाठी सुद्धा हे ताडासन खूप फायद्याचं आहे. ताडासनामुळं आपली जी छाती आणि पोट आहे यावर ताण पडतो आणि त्याच्या संदर्भातले जे आजार आहेत ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होते. तर आपण सुरू करूया ताडासन कसं करायचं. तर पहा, आपण दोन पायामध्ये एक अर्धा फुटाचं अंतर घ्यायचं. हाताची बोटं ही आपली एकमेकांमध्ये लॉक करायची, ओके. आणि या पद्धतीने आपण सरळ वरच्या दिशेला तळवे येतील या पद्धतीने श्वास घेत घेत वरती जायचं आणि पूर्ण शरीर ताणलं गेलं पाहिजे. हात तुमच्या कानाला दंडस्पर्श, हात सरळ वरती आणि टाचा उचलायच्या, बोटावरती उभं राहायचे. पूर्ण श्वास सोडून द्या. सावकाश श्वास घेत घेत खाली या. आणखी एकदा पाहूया. पायामध्ये 2 फुटाचा अर्ध्या फुटाचं अंतर घ्या. बोटं एकमेकांमध्ये लॉक करा. सावकाश श्वास घेत घेत वरती जा. हाताचे तळवे आकाशाच्या दिशेनं, टाचा उचला, बोटांवरती स्थिर व्हा. हात सरळ रेषेत पूर्णपणे वरच्या बाजूला ताणायचे. श्वास पूर्ण सोडून द्या. या पद्धतीनं जर ताडासनाचा आपण नियमित अभ्यास केला तर पहा, 10 मिनिटं जर ताडासनाचा अभ्यास केला तर नक्कीच आपल्या मानेच्या मणक्यांचा जो आजार आहे तो सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होताना दिसणार आहे. तेव्हा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. नमस्ते.